तुम्हाला आठवत असेल की जेव्हा आपल्याला कळलं की संजय निरुपम यांना उत्तर पश्चिम लोकसभेतनं उमेदवारी जाहीर होणार, तेव्हा सर्वप्रथम मी त्याला विरोध केला होता. त्याचं कारण असं आहे की जेव्हा जेव्हा मनसेनी महाराष्ट्रातील मराठी तरुण तरुणींसाठी लढा दिला, त्यावेळी सगळ्या लढ्यांमध्ये आडवा येणारा व सत्तेचा लोभी असणारा हा स्वार्थी जावई त्यावेळेला मनसैनिकांवर अत्याचार करायचा व खूप त्रास द्यायचा. तर अशा जावयाने जोपर्यंत महाराष्ट्राची माफी मागत नाही तोपर्यंत त्याची सासरवाडी त्याला आठवण येणार नाही, असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
अ, काल रात्री हनुमान जयंतीचा उत्सव होता आणि त्या कार्यक्रमात काही मनसैनिक अ, एकत्र आले होते. त्यांनी त्यांचा फोटोसुद्धा ट्विट करून आम्ही एकत्र आहोत असा एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे. काय सांगायचं?
नाही नाही संजय निरुपम आणि आमचा जेव्हा संघर्ष चालू होता तो दोन हजार नऊ दहाचा काळ होता. त्यावेळेस कदाचित हे कार्यकर्ते मनसेत नसतील, ते नवीन प्रवेश किंवा काय झालेले असतील तर त्यांना त्याचा एवढा अनुभव नसेल. पण ज्यांनी मी त्या गोष्टीचा विक्टीम आहे, <clears throat> मी तडीपार झालो आहे आणि या संजय निरुपममुळे झालो आहे, तर मला याचा सर्वात मोठा आणि घाणेरडा अनुभव आहे की ह्यांनी आम्हाला किती त्रास दिला आहे. त्यामुळे ह्या नवीन कार्यकर्त्यांना त्याचा अनुभव नसावा.